काही वर्षानंतर बापू रामोशी गावाला म्हणजे माडगुळ्याला परत गेला आणि मग त्याची जागा त्याच्या धाकट्या भावानं म्हणजे दामू रामोशांनी घेतली. दामू रंगानं बापूपेक्षा थोडा उजळ आणि छान रेखीव होता. हा आणि याची बायकोसुद्धा सगळ्या बंगल्यातलं काम मोठ्या टुकीनं करायची. पण हा दामू स्वभावानं मात्र थोडा घाबरट होता बरं का. नेहमीप्रमाणे चोर वगैरे आले तर आमच्यापेक्षा तोच जास्त घाबरायचा. <laughs> एकदा एक गंमत झाली बरं का. पप्पांना फिरायची दांडगी हौस. त्यांचे एक चष्मेवाले मित्र दुपारची उन्हं कलली की स्कूटरवरून पंचवटीत येत. स्कूटर पंचवटीच्या अंगणात उभी करत आणि मग ते आणि पप्पा फिरायला बाहेर पडत. मी आणि शिरू ते लोक कधी बाहेर पडतायत याच्यावर टपून बसलेलो असायचो. ती मंडळी दृष्टी आड झाली की आम्ही दोघं त्यांची स्कूटर स्टार्ट करून ती अंगणात मनसोक्त फिरवायचो आणि मग परत येण्याची वेळ झाली की स्कूटर परत जागेवर आणून होती तशी लावून ठेवायचो. दामू आमच्या या उपक्रमातही आनंदाने सहभागी व्हायचा. एकदा कसा कोण जाणे पण आमचा स्कूटरवरचा ताबा सुटला आणि स्कूटर अंगणात अशी वेडी वाकडी धावायला लागली. या प्रकाराने दामू इतका घाबरला की तो थेट गॅरेजमध्ये जाऊन लपला, कारण तो तिथंच राहत असे आणि स्कूटर आत येईल म्हणून त्यानं घाईघाईनं गॅरेजचं दारही घट्ट लावून घेतलं. आमची अक्षरशः हसता हसता पुरेवाट झाली. त्या काळी तशी विश्वासू आणि बव्हंशी प्रामाणिक गडी माणसंही अगदी सहज मिळत असत. हा एक सखाराम म्हणून होता बरं का. तो कामावर आला त्या दिवशी ताईनं त्याला सहज सांगितलं, अगदी घरच्यासारखं काम करायचं बरं का. तर दुसऱ्या दिवशी त्यानं आपलं तांबडं लाल धोतर साबण चुऱ्यात भिजवून ठेवलं. ताईनं आश्चर्यानं विचारलं, सखाराम अरे हे रे काय? आणि मग त्याच्या विशिष्ट शैलीत तो शांतपणाने म्हणाला, हा तुम्हीच सांगितलं होतं ना घरच्यासारखं वाग म्हणून. ताईनं बिचारीनं कपाळावर हात मारून घेतला. स्वयंपाकघरातली साखर, चहा वगैरे तो नियमाने घरी घेऊन जात असे.
आता आमच्या घराजवळ ते बजाज प्लॅनेटचं टोलेजंग ऑफिस आहे ना, त्या जागी त्याची छोटीशी झोपडी होती. एके दिवशी मी त्याच्या बायकोला कोणाला तरी सांगताना ऐकलं, कारण त्या झोपडीमागच्या मोकळ्या जागेत आम्ही मुलं क्रिकेट खेळायला जायचो. हां, ती सांगत होती, अहो करणार काय, घरी चहा साखऱ्याच नव्हता, हे बंगल्यावरनं घेऊन आलं तवा चहा झाला. का कोणास ठाऊक, पण मी ही गोष्ट घरी कधीच बोललो नाही. मग एक असाच Kolhapur चा वसंता होता, एकदम चटपटीत. पण आमच्या बेबीचं म्हणजे वर्षाचं आणि त्याचं नेहमी कशावरून तरी वाजायचं. मग बेबी चिडायची, वसंता मूर्खा, गाढवासारखं वागू नकोस. पण वसंताही चांगला खट होता बरं का. तो शांतपणे त्याच्या अस्सल कोल्हापुरी टोनमध्ये उत्तर द्यायचा, बेबीताई गाढव कोणाला म्हणताय, गाढव म्हणायचं काम नाही बेबीताई. बेबी आणि लता कपड्या चोपड्यांच्या बाबतीत फारच दक्ष. कॉलेजला जाताना त्या स्टार्चचे कपडे घालण्याचा असा त्यांचा नेहमीचा परिपाठ होता. त्यामुळे मी आणि धाकटा कुमार त्यांचे इस्त्रीचे कपडे आणण्याकरता आमच्या वाकडेवाडीतल्या भैयाच्या दुकानासमोर अक्षरशः तासन तास उभे असायचो. शिवाय उशीर झाला म्हणून त्यांची बोलणी खायचो. शिरू मात्र पहिल्यापासनं बिलंदर. तो असल्या भानगडीत कधीच सापडायचा नाही. उन्हाळ्याची सुट्टी जवळ आली की आम्हाला गावाला जाण्याचे वेध लागत. गावाला म्हणजे कुठे, तर एकतर आमच्या माडगुळ्याला किंवा आजोळी Kolhapur ला. लक्ष्मी रोडवरच्या दिनशा बॅगेच्या दुकानातून ताईनं आम्हा साती भावंडांचे कपडे बसतील अशी एक कातड्याची जम्बो बॅग तयार करून घेतली होती. एसटीच्या टपावरून सुद्धा ही बॅग अगदी सहज ओळखू येई. आमच्याकडे कधी काही काम करणारा नारायण नावाचा मुलगा नंतर साताऱ्याच्या औद्योगिक शाळेत शिकायला होता. आमची ST बस साताऱ्याच्या स्टँडवर येऊ लागली की टपावरच्या बॅगवरून ताई आल्यात हे तो अचूक ओळखायचा आणि धावत पळत स्टँडवर यायचा. आम्हा पोरांना काय हवं नको ते बघायचा. Kolhapur आतल्या शिवाजी पेठेतल्या उभ्या मारुतीजवळ नरकेवाडा म्हणून एक त्यावेळेला होता. या नरकेवाड्यात 5-6 भल्या मोठ्या चाळी होत्या. या चाळीच्या शेवटच्या ओळीतल्या एका घरात आमचा आजोळ. पुढचं स्वयंपाकघर, माजघर, एका बाजूला लाकडी जिन्यावरनं वर गेलं की आतली माडी आणि मग एक पुढची माडी. अशा या छोट्याशा घरात ताई आणि आम्ही सात भावंड, आमचे आजी आजोबा, त्यांना आम्ही मुलं मामा आणि माई म्हणायचो. शिवाय माझे Ram आणि पंडित असे दोन मामा, अशी जवळजवळ 10-12 मंडळी आनंदानं महिना 2 महिने राहत असत. पाणी बाहेरून भरायचं, कॉमन संडास तोही घरापासून दूर. शिवाय तिथं भल्या मोठ्या पाली सदैव मुक्कामाला असायच्या. गेल्या गेल्या ताई पदर खोचून कामाला लागायची. एवढ्या सगळ्या मंडळींचं मामा आणि माई कसं सांभाळत असतील ते परमेश्वर जाणे. पण आम्हा भावंड्यांच्या लहानपणाचे अनेक उबदार क्षण त्या छोट्याशा घरानं मोठ्या मायेनं न्याहाळले आहेत, सांभाळले. एकदा मला भल्या पहाटे जाग आली तर मामा आणि माई अगदी हलक्या आवाजात त्यांचं बोलणं चाललेलं होतं. दिवाळीच्या फराळाच्या वस्तू काय काय करायच्या हा त्यांच्या बोलण्याचा विषय होता. मामा वारंवार म्हणत होते, चिवडा, चकल्या आणि 2 लाडू एवढं पुरे. पडल्या पडल्या माझ्या लहानग्या मनाला प्रश्न पडला होता की अहो या एवढ्या मंडळींना 2च लाडू कसे काय पुरणार? मग न राहून मी शेवटी ताईला माझ्या मनातली शंका विचारलीच. 2 लाडू म्हणजे 2 प्रकारचे हे कळल्यानंतर मला जरा बरं वाटलं. याच वाड्यात अलीकडच्या चाळीतल्या एका अगदी छोट्या खोलीत देशपांडे नावाचं कुटुंब राहायचं. Ram, लाला, राजाभाऊ आणि त्यांची कमरेची पार धनुकली झालेली म्हातारी आई. लाला आणि राजा हे आमचे खेळगडी बरं का. एक दिवस त्यांच्या त्या छोट्या अशा खोलीत खच्चून मंडळी बसलेली होती. कुतूहलाने आत डोकावलो. मध्यभागी एक ग्रामोफोन ठेवलेला आणि बाजूला HMVच्या नव्या कोऱ्या रेकॉर्ड्स. थोरल्या रामनं अगदी अलगद हाताने ती रेकॉर्ड पाहिली, थोडीशी हाताळली आणि मग तबकडीवर ठेवली आणि किल्ली देऊन रेकॉर्डवर साऊंड बॉक्स ठेवला. दुसऱ्या क्षणी गर्दीनं ओसंडलेल्या त्या छोट्या खोलीत बाबूजींचा मधाळ आवाज घुमू लागला. कुणी न येथे भला चांगला, जो तो पथ चुकलेला, जग हे बंदीशाला. त्या लहान वयात मला काय कळत होतं कोण जाणे, पण माझे डोळे बघता बघता पाण्याने भरले.